शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. ही एक अपडेट आहे. अरबी समुद्राच्या दक्षिणेला बऱ्यापैकी वादळी परिस्थिती आहे. त्यातून एक ट्रफ ही उत्तर भारतात खास करून ते पूर्व भारताकडे सरकलेल्या WDC एक ट्रफ लाईन तयार झाली आहे आणि त्यामुळे पूर्व विदर्भासहित दक्षिण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण स्पष्टपणे बघतो कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सिंधुदुर्ग, धाराशिव, लातूर, त्यानंतर नांदेड, दक्षिण हिंगोली, परभणी, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यांमध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आज स्पष्ट झाली आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये देखील विरळ ढगाळ परिस्थिती आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार 17 तारखेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक नवीन कमी दाबाची शक्यता असून उत्तर भारतात तसा विशेष कसलाही पावसाळी प्रभाव नाही. उत्तर भारतामध्ये 18 तारखेला WDची पुन्हा शक्यता आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाब श्रीलंका आणि तामिळनाडूच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. 19 तारखेला केरळ, तामिळनाडू, श्रीलंका या भागात मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे. आपण बघतो केरळ, तामिळनाडूमध्ये 20 तारखेला पावसाळी वातावरण आहे. अतिउत्तरेला बर्फवृष्टी होण्यास अनुकूल परिस्थिती WDमुळे तयार झाली आहे. आपण या ठिकाणी बघतो की दोन्ही सिस्टम टोकाला असल्या तरी त्या थोड्या कमजोर अवस्थेत 21 तारखेला असतील. तीच परिस्थिती 22 तारखेला राहील. 23 तारखेला मात्र दोन्ही सिस्टम थोड्या अधिक प्रभावी बनू शकतात. तीच परिस्थिती 24 तारखेला असेल. 25 तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसाळी परिस्थिती आहे. भारतावर त्याचा फारसा परिणाम नाही. आपण महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा बघतो की उत्तर महाराष्ट्रामध्ये उद्या थोडी ढगाळ परिस्थिती ECMWF मॉडेलने दाखवली आहे. दोन्ही समुद्रात कमी दाबांचा प्रभाव कायम असणार आहे. 18 तारखेला बंगालच्या उपसागरातील कमी दाब तामिळनाडूच्या दिशेने सरकेल. 19 तारखेला आपण बघतो की केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती कायम असणार आहे. आपण एकूणच असं बघतो की महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये पावसाळी परिस्थितीच कमी आहे, परंतु भारताच्या दोन्ही टोकाला विरळ अशा प्रकारचं पावसाळी वातावरण आहे. 22 तारखेला उत्तर भारतात हलका WD असणार आहे. 23 तारखेला WDचा प्रभाव उत्तर भारतात राहील, प्रभाव उत्तर भारतात आहे. 25 तारखेला मात्र भारतामध्ये पावसाळी प्रभाव कमजोर होणार आहे. महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब 1014 वरून आता 1016 होणार आहे. उत्तरेला तो 1018 असणार आहे. त्यामुळे आता यापुढे फारसा पावसाळी प्रभाव महाराष्ट्रात तयार होण्याचा अंदाज लगेचच नाही. उद्या 17 तारखेला थंडीच्या प्रमाणात बरीच घट असणार आहे. जवळपास सरासरी 18 अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रामध्ये राहील. किमान तापमान गोंदियात 17 अंश सेल्सिअस राहू शकतं, तर मुंबईला 24 अंश सेल्सिअस कमाल तापमान असू शकतं. आपण हाच अंदाज 20 तारखेला जर बघितला तर 17 अंशावरून तापमान हे 12 अंशावर गोंदियात येणार आहे. म्हणजे जवळपास 5 अंशाची घट या ठिकाणी तापमानात होईल. इतरत्र देखील 4 अंश ते 3 अंशाची घट होणार आहे, कारण 18वरून बऱ्याच ठिकाणी 15 अंश सेल्सिअस किंवा 16 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरणार आहे. याचा अर्थ महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण 20 तारखेपासून वाढू शकतं. 23 तारखेला आपण बघतो की तशी थंडीमध्ये 23 तारखेला तापमानात थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. 12 अंशावरून 15 अंशावर गोंदियात तापमान जाणार आहे. इतरत्र देखील 17 अंश सेल्सिअस सरासरी तापमान राहील. मुंबईला ते 24 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता कमाल स्वरूपात आहे. आपण दुपारचं तापमान 25 तारखेला जर बघितलं तर ते रत्नागिरीला 31 अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. मुंबईला ते पालघरला 32 अंश सेल्सिअस राहणार आहे. मग दुपारच्या तापमानात वाढ होऊ शकते. सध्या हिवाळा ते उन्हाळा असा संक्रमण काळ सुरू झालेला आहे आणि या संक्रमण काळामध्ये बरेच साथीचे आजार उद्भवतात. त्यामुळे सर्वांनी प्रकृतीची काळजी घ्या आणि लवकरच आता आपण एक 15 दिवसामध्ये हिवाळ्यामधून उन्हाळ्यामध्ये परावर्तित होणार आहोत.
आपण आजची 16 तारखेची परिस्थिती जरा पुन्हा कशा पद्धतीने निर्माण झाली होती ते बघतो. नंदुरबार, धुळ्याच्या काही भागात आज हलका शिडकायची अपेक्षा होती. बऱ्याच ठिकाणी खूप ढगाळ परिस्थिती आपल्याला आज बघायला मिळाली. उद्या देखील बऱ्याच अंशाने ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असणार आहे. साधारणपणे आपण बघतो की नंदुरबारच्या उत्तरेला किंवा मध्य प्रदेशच्या काही भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. मात्र विशेष वातावरण 17 तारखेलाही नाही आहे. थोडी ढगाळ परिस्थिती राहील, मात्र या संपूर्ण वातावरणाचा प्रभाव संपणार आहे. आपण 18 तारखेला किंवा 19 तारखेला बारकाईने जरी बघितलं तरी विशेष ढगाळ परिस्थिती आपल्याला आता महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही. थोडं हलकी थंडी 19-20 तारखेनंतर वाढायला सुरुवात होईल. रात्री पहाटे किंवा सकाळी देखील आपल्याला मध्यम स्वरूपाची काही ठिकाणी हलक्या स्वरूपाची थंडी जाणवणार आहे. एकदम थंडी संपणार नाही, कारण हा संक्रमण काळ आहे. यामध्ये थोडी थंडी, थोडा दुपारचा उकाडा हे आपल्याला जाणवायला सुरुवात होणार आहे. आणि मग आपण एक 15 दिवसाच्या फरकाने थंडीमधून म्हणजे हिवाळ्यातून उन्हाळ्यामध्ये परावर्तित होणार आहोत. आपण बघतो की जवळपास पुढील म्हणजे उद्याच 17 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती राहील. त्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये अगदी आपण 10 किंवा 15 तारखे पुढे 10 ते 15 दिवसाचा जरी अंदाज बघितला तरी विशेष वातावरणात बदल नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.